थांबा जरा. आता आपण सगळे एका बाजूला आहोत. येणाऱ्या सात तारखेला खरं तर वन साइड भाजपच्या विरोधात मतदान. जर भाजपला मतदान झालं या गावातून तर मग आम्ही काय समजावं मला सांगा.
काय नाही, काय नाही, काँग्रेसला मतदान आहे.
ईव्हीएम मशीन नाही, ईव्हीएम मशीन. ऐका, ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा असता तर मी निवडून आली नसती. मी तीनदा निवडून आली. ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा होत नाही वन साइड झाल्यावर. आणि ऐका ऐका दादा, आम्ही आम्ही जो संघर्ष करतोय तुमच्यासाठी, तो जर एक पण मत ह्या गावात जर भाजपला पडलं मग तर काय करायचं मला सांगा. मग तसं होऊ नका देऊ, नाही तर मग ते उघड पडतात सगळेजण. म्हणून ह्या वेळेस भूमिका घ्यायला पाहिजे की बहिष्कार भाजपचा केला पाहिजे. मतदानावर बहिष्कार टाकून फायदा भाजप घेत असते. हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, आज तुम्ही आम्हाला जर इथे यायला दिलं नसतं तर त्यांना उघड पाडण्याचं काम कोण करणार आहे? कारण का पाचही आमदार त्यांचे, एक खासदार त्यांचा, मग तुमच्या बाजूने बोलणारं कोण राहिलं सोलापुरात? आम्ही सगळे तुमच्या बाजूने आहेत हे मी परत या ठिकाणी सांगते. आणि आपण ऐकून घेतलं शांत चित्तेने, त्याबद्दल तुमचे, आबांचे, डॉक्टर साहेबांचे, काकांचे, दादांचे आणि ओरडणाऱ्यांचे मनापासून आभार.
बबन.